फिर्यादी सुवर्णा श्याम मिसाळ वयवर्ष पंचेचाळीस राहणार सोनार गल्ली, लोणी बुद्रुक, तालुका राहाता या रस्त्यानं पायी घरी जाताना पाठीमागून काळ्या रंगाचे पल्सर मोटरसायकलवर आलेल्या अनोळखी दोन इसमांपैकी पाठीमागे बसलेल्या इसमानं फिर्यादींच्या गळ्यातील एक लाख पन्नास हजार रुपये किमतीचे सव्वीस ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र ओढून तोडून जबरदस्तीनं चोरून नेल्याबाबत लोणी पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर सत्तर दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे ब्याण्णव चौतीस प्रमाणे जबरी चोरीचा गुन्हा दाखल केलाय. चेन स्नॅचिंगच्या घटना घडल्यानंतर राकेश ओला पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना स्थानिक गुन्हे पथक नेमून उघड न झालेल्या चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यांचा समांतर तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव तसेच पोलीस अंमलदार दत्तात्रय हिंगणे, रवींद्र कर्डिले, मनोहर गोसावी, संदीप पवार, अतुल लोटके, देवेंद्र शेलार, भीमराज खरसे, फुरकान शेख, अमृत आढाव आणि मेघराज कोले यांचे पथक नेमून उघड न झालेले चेन स्नॅचिंग गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आवश्यक सूचना देऊन पथकास रवाना केले. स्थानिक गुन्हे शाखा पथकानं कोपरगाव, शिर्डी, राहाता, लोणी परिसरात चेन स्नॅचिंग गुन्ह्यातील आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत आणि घटना ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज प्राप्त करून त्यामधील आरोपींचे वर्णन आणि गुन्हा करताना वापरलेली मोटरसायकल याच्या आधारे तपास करून मोटरसायकलवरील इसमापैकी एक संशयित इसम हा रेकॉर्डवरील गुन्हेगार नामे सीताराम उर्फ शीतल उर्फ गणेश भानुदास कुराडे वयवर्ष पस्तीस, चितळी स्टेशन, तालुका राहाता हा असल्याचं निष्पन्न झालंय. पथकानं त्यास चितळी रा तालुका राहाता येथून ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे वर नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली तेव्हा त्यानं त्याचे साथीदार नामे राहुल कुराडे आणि सचिन कुराडे दोघेही राहणार चितळी स्टेशन, तालुका राहाता असं सांगितलं आणि त्यांच्यासोबत लोणी, राहाता आणि शिर्डी परिसरातून महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरी केले असून चोरी केलेले सोने साथीदार सचिन कुराडे याच्याकडे ठेवलं आहे असं सांगितलं. स्थानिक गुन्हे शाखा पथकानं लागलीच आरोपी राहुल कुराडे आणि सचिन कुराडे यांचा चितळी स्टेशन राहाता परिसरात शोध घेता ते मिळून आल्यानं त्यांना शिताफीनं ताब्यात घेतलंय. ताब्यात घेतलेल्या आरोपींना त्यांचं नाव गाव विचारलं असता त्यांनी त्यांची नावे राहुल अनिल कुऱ्हाडे वयवर्ष एकोणीस आणि सचिन मधुकर कुऱ्हाडे वयवर्ष बत्तीस दोघेही राहणार चितळी स्टेशन, तालुका राहाता असं सांगितलं. त्यांची पंचासमक्ष अंगझडती घेतली तेव्हा त्यांच्या अंगझडतीमध्ये एका पिशवीत सोन्याचे दागिने मिळून आले. त्याबाबत विचारपूस करता त्यांनी महिलांच्या गळ्यातील चोरी केलेले सोने असल्याचं सांगितलं. दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या आरोपींच्या कब्जातून एक लाख छप्पन्न हजार रुपये किमतीचे सव्वीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे गंठण, एक लाख पन्नास हजार रुपये किमतीचे पंचवीस ग्रॅम वजनाचे मिनी गंठण, साठ हजार रुपये किमतीचे दहा ग्रॅम वजनाचं मिनी गंठण, एक लाख वीस हजार रुपये किमतीचे वीस ग्रॅम वजनाचं गंठण, पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे काळे रंगाची सुपर स्प्लेंडर असा एकूण पाच लाख एकसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्यानं आरोपींना मुद्देमालासह लोणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर सत्तर चोवीस भादवी कलम तीनशे ब्याण्णव चौतीस प्रमाणे दाखल गुन्ह्याच्या तपासकामी लोणी पोलीस स्टेशन येथे हजर केले आहे. पुढील तपास लोणी पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई राकेश ओला पोलीस अधीक्षक अहमदनगर, वैभव कलुबर्मे अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, शिरीष वमणे उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी विभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे, असं Crime mukt Maharashtra न्यूज चॅनलचे अहमदनगर प्रतिनिधी अक्षय शेगर यांनी कळवलंय.
लोणी पोलीस स्टेशनला मागच्या महिन्यामध्ये एक अ, महिलेच्या गळ्यातील अ, सोन्याची चेन हिसकून अ, दोन आरोपी हे पळून गेले होते. त्याप्रमाणे लोणी पोलीस स्टेशनला जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस आय धाकराव आणि स्टाफ याच्या तपासकामी नेमण्यात आलेलं होतं. स्टाफने तांत्रिक विश्लेषण, सी सी टी व्ही footage तसेच आरोपींची माहिती गोळा केली असता रेकॉर्डवरील गुन्हेगार सीताराम कुऱ्हाडे आणि राहुल कुऱ्हाडे, राहणार चितळी स्टेशन, तालुका राहता, यांनी गुन्हा केल्याची माहिती होती. त्याप्रमाणे स्टाफने जाऊन त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. तसेच त्यांचे साथीदार सचिन कुऱ्हाडे यालाही ताब्यात घेतलेलं आहे. या तिघ आरोपितांनी अ, एकूण अ, अशा प्रकारचे चार गुन्हे केल्याची कबुली दिलेली आहे आणि लोणी पोलीस स्टेशनचे दोन, शिर्डी अ, पोलीस स्टेशनचा एक आणि राहता पोलीस स्टेशनचा एक असे एकूण चार चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. आरोपितांकडून साधारण एक्क्याऐंशी ग्रॅम अ, सोन्याची रिकव्हरी करण्यात आलेली आहे.